छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या जल्लोषात शिवभक्त साजरे करतात. त्यांच्या पूर्वसंध्येला भाजप आणि भाजपचे जिल्हा सचिव अमित सातार्डेकर यांच्या वतीने चेंबूर टिळक नगर येथे भव्य शिव आरतीचे आयोजन करण्यात आले होते. विभागातील समाजसेवक, अधिकारी, सफाई कर्मचारी, स्थानिक नागरिक आणि मान्यवरांच्या हस्ते ही शिवआरती करण्यात आली. यात मोठ्या संख्येने भाजप पदाधिकारी आणि शिवभक्त सहभागी झाले होते.
जय शिवराय. अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची 394वी जयंती आज आपण साजरी करतो आहे. तर मी महाराजांना सर्वप्रथम मानाचा मुजरा करतो. तसंच सकल हिंदू समाजाला शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. 394वी जयंती असल्याकारणाने आम्ही हे ठरवलेलं की आमच्या समाजातील जेवढे पण आमच्या टिळक नगर वसाहतील समाजकार्य समाजसेवक असतील, डॉक्टर असतील, पोलीस वर्ग असेल, महिला मंडळ असेल, आमच्या इकडचे झाडू खात्यातली BMCचे हे असतील, अधिकारी असतील, त्यांच्या हस्ते आज आम्ही या आरतीचं संपन्न केलं आहे.